नमस्कार, Agro solutions मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी बांधवांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आले लागवड करून बरेचसे दिवस झाले आणि बरेचसे शेतकरी जे आहेत तर आता तणनाशक आले पिकावरती कुठलं फवारावं त्यासाठी बरेचसे शेतकरी कॉल करतात आणि विचारतात की आता आले पिकामध्ये योग्य तणनाशक कुठलं राहील. शेतकरी मित्रांनो, आता हा 8 जूनचा लागवडीचा प्लॉट आहे. एक रिअल परिस्थिती सांगतो. 8 जून आणि 8 जून आजची जी तारीख आहे तर आजच्या हिशोबाने आज याला या प्लॉटला 16 दिवस झाले, 24 तारीख आहे. 16व्या दिवसामध्ये आलेचे जे आहे तर आता जर बघितलं तर आपल्याला असे फुटवे हे दिसायला चालू झाले. दरवर्षी आलेचे जे आहे तर जर्मिनेशन हे एकदम म्हणजे 30 दिवसाच्या पुढं आपल्याला जर्मिनेशन म्हणजे चांगलं बघायला मिळतं. पण यावेळेस एक 15 ते 16 दिवसामध्येच आपल्याला आले पिकामध्ये जर्मिनेशन हे दिसायला चालू झालेलं आहे. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की जे ग्लायसोफेट 41% जे आपण पोस्ट एमर्जन्स हर्बिसाईड वापरतो तर त्यासोबत जे आहे तर आपलं प्री मॅच्युअर हर्बिसाईड वापरणं योग्य राहील का? म्हणजे की राऊंडअपसोबत बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं आहे बा सुमीमॅक्स या हर्बिसाईडचा वापर करणं म्हणजे एक अंडीनाशक आहे, तर त्याचा वापर करणं हा योग्य राहील का? तर शेतकरी मित्रांनो, जे आहे तर आपण आता एक क्लिअर करून घेऊ की आता सध्या या प्लॉटमध्ये जेव्हा बघतो आपण की असे आपल्याला फुटवे दिसायला चालू झाले, जर्मिनेशन दिसायला चालू झालं. जर आपण समजा आता यामध्ये आता राऊंडअप जरी फवारलं म्हणजे ग्लायसोफेट 41% तर आपल्याला जे उगवलेलं तण जे आहे तर ते आपल्याला संपलेलं दिसेल. सध्या या प्लॉटमध्ये तण थोडं कमी आहे आणि जेव्हा आपण त्याच्यामध्ये जेव्हा सुमीमॅक्स वापर करू म्हणजे जे आहे तर प्री इमर्जन्स हर्बिसाईड म्हणजे तण उगवण्या समजा तण जे उगवलेलं असतं त्याच्यावरती त्याचा जास्त साईड त्याच्यावरती जास्त त्याचा रिझल्ट हा राहत नाही. पण जे अंडीनाशक असे जमिनीमध्ये पडलेले अंडी असतात, जे तणांचे बीज पडलेले असतात तर त्या बीजावरती त्याचा आपल्याला चांगला रिझल्ट बघायला मिळतो. जेव्हा आपण आता आले लागवड केल्याच्या नंतर लगेच जर तुम्ही 2-4 दिवसांना सुमीमॅक्सचा वापर केला तर त्यावरती आलेचा वरती काही साईड इफेक्ट होत नाही. पण आता 10-15 दिवस लागवड करून जेव्हा आता हे फुटवा हा दिसतोय आपल्याला आणि आपण जर अशा प्लॉटवरती जर सुमीमॅक्सचा राऊंडअपसोबत जर वापर जर केला तर या फुटव्यामध्ये पीळ पडण्याचं प्रमाण, फुटवा कमी निघणे, त्यानंतर पिवळटपणा वाढणे, त्यानंतर मुळांचा विकास न होणे यासारख्या गोष्टी आपल्याला दिसायला मिळतात. कारण का की आलेसुद्धा एक बीज आहे आणि आलेचं जेव्हा जसं जसं फुटवा हा चालतो तसं तसा आता काय होतं, सुमीमॅक्सचा जेव्हा तुम्ही वापर करशाल या जमिनीवरती जे आहे तर आपण राऊंडअप फवारलं तर राऊंडअपचा जो आहे तर म्हणजे ग्लायसोबेट 41% किंवा मिरा 71 म्हणजे ग्लायसोफेट 71% फवारल्याच्या नंतर जे जेव्हा मातीवरती पडतं मातीवरती ते न्यूट्रल होतं, पण ग्लायसोफेट हे न्यूट्रल होतं. पण सुमीमॅक्स जेव्हा आपण तुम्ही फवारशाल तर अंडीनाशक हे मातीवरती त्याचं कार्य चालू करतं आणि मातीवरती एक ते जमिनीवरती लेअर तयार करतं आणि जसं जसं पूर्ण कंप्लीट लेअर तयार झाला की फवारल्याच्या नंतर आणि जसं जसं बीज हे उगवतं त्याला टच हे करतं त्यावेळेस ते बीज हे अंकुरित होत नाही आणि ते पॅरलाइज होतं किंवा ते बीज हे संपतं. तर शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर जेव्हा फुटवा जसा निघायला चालू होतो आणि त्याचा रिझल्ट जो असतो मोड ऑफ ॲक्शन म्हणजे एक 22-24 दिवसापर्यंत कॉन्स्टंट त्याचा रिझल्ट येतो. आणि आता हा 15 ते 16 दिवसाचा प्लॉट आहे आणि हा 2-4 दिवसामध्ये म्हणजे एक 8-4 दिवसामध्ये पूर्ण आपल्याला उगवलेला मिळेल, म्हणजे दिसायला मिळेल. तर त्यामुळे एक सांगू इच्छितो की सुमीमॅक्समुळे गेल्या वर्षी बरेचसे शेतकऱ्यांचे जे प्लॉट आहे तर जर्मिनेशन हे डिले झालं होतं, 45-55 दिवसाचे प्लॉट झाले होते तरी चांगलं जर्मिनेशन झालं नाही. त्याचबरोबर 70% जर्मिनेशन झालं, 30% प्लॉट जर्मिनेट झालेले नाही. आणि त्याचबरोबर आणखीन एक जर गोष्ट लक्षात घेतली तर बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या उत्पादनामध्ये बराचसा तोटा हा झाला. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ हा आजचा जो आहे तर जे आहे तर आले पिकावरती कुठल्याही कंपनीचं रेकमेंडेशन नाही आहे, कुठल्याही कंपनीनं अजून आले पिकावरती तणनाशक हे काढलेलं नाही आहे. आपण हे रँडम जे आहे तर म्हणजे प्रिव्हेंटिव्ह म्हणून उगवण्याच्या आधी जे हर्बिसाईड वापरतो, जेही वापरतो त्याला आपण प्री इमर्जन्स, जसं की बरेचसे प्रोडक्ट आहे मार्केटमध्ये, पण सध्या आपण ग्लायसोफेट 41%च बरेचसे शेतकरी वापरतात. तर हे हर्बिसाईड आपण उगवण्याच्या आधी मारतो, उगवल्यानंतरही हे हर्बिसाईड रिकमेंड कोणी करत नाही. पण थोड्याफार प्रमाणात असलं तर ग्लायसोफेटचा इतका परिणाम हा होत नाही आले पिकावरती आणि इतर तणनाशकाच्या कंपॅरिझनमध्ये त्याचा जास्त परिणाम होत नाही. तणही वाळते आणि पीकही थोडंसं ओके राहते, थोडंसं पिवळटपणा वगैरे तो पण पिळीसारखे सारखे प्रॉब्लेम आपल्याला हे बघायला मिळत नाही. तर शेतकरी मित्रांनो, शक्य होत असेल तर जर असे 10-15 दिवसाचा प्लॉट असेल 15-16 तर राऊंडअपचा वापर करा ग्लायसोफेट 41%. आणि जर समजा प्लॉट हा लागवड करून 4 ते 5 दिवस झालेले असेल तर तुम्ही सुमीमॅक्स हे फवारू शकतात. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.